एप्रिल 1943 हा तो महिना होता जेव्हा ब्राझीलमधले 3 मच्छीमार चिंतित होते, कारण त्यांच्या जाळ्यात एकही मासा अडकत नव्हता आणि त्यांनी जवळजवळ सगळी आशा सोडली होती. एवढ्यात एका मच्छीमाराला समुद्रात लांबवर एक विचित्र गोष्ट दिसली. त्याला लाकडापासून बनलेली एक छोटी होडी दिसली, ज्यावर एक चीनी माणूस जोरजोरात हसत आणि ओरडत त्यांना आवाज देत होता. त्याची अवस्था खूपच वाईट होती, पण तरी तो मोठमोठ्याने ओरडत मच्छीमारांना जवळ बोलवत होता. त्या मच्छीमाराने त्या चीनी माणसाला आपल्यासोबत किनाऱ्यावर नेलं, पण दुर्दैवाने तो जे काही बोलत होता ते कोणाला समजत नव्हतं. जेव्हा एका ट्रान्सलेटरला बोलावलं गेलं तेव्हा जी गोष्ट समोर आली ती भयावह होती, पण तेवढीच इंटरेस्टिंग सुद्धा होती. कारण तो चीनी माणूस ज्याचं नाव Poon Lim होतं, तो 133 दिवस समुद्रात हरवला होता. काय आहे ही संपूर्ण गोष्ट जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याच्या आधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या इतर अपडेटसाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आपल्या या गोष्टीचा Unlucky हीरो आहे Poon Lim. Unlucky यासाठी कारण जेव्हा तो जन्माला आला होता तेव्हा पहिलं महायुद्ध जोरात सुरू होतं. एवढंच नाही तर एक जागतिक महामारी सुद्धा पसरली होती. ही गोष्ट आहे 1918 सालची. पून लिमचं कुटुंब चीनच्या हायनान बेटावर राहत होतं. 1920 साली या बेटावर बातमी पसरली की जपानचं सैन्य लवकरच या बेटावर ताबा घेणार आहे. लिमच्या वडिलांना भीती वाटत होती की त्यांच्या मुलाला जबरदस्तीने सैन्यात भरती करून शत्रूंशी लढण्यासाठी पाठवलं जाईल. यातूनच वाचण्यासाठी ते तातडीने मलेशियाला शिफ्ट झाले. तिथे मासेमारी करत त्याच्या वडिलांनी कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याचा प्रयत्न केला, पण लिमला हे असं आयुष्य खूप रटाळ वाटत होतं. म्हणून त्याने ब्रिटनची मर्चंट नेव्ही जॉईन करण्याचा निर्णय घेतला. त्याला वाटलं होतं यामुळे त्याचं आयुष्य बदलेल, पण झालं काय, समुद्रात गेल्यावर त्याला पहिल्यांदा स्वातंत्र्याचा फील आला खरा, पण त्या इंग्रजी जहाजावर जे काही आशियाई लोक काम करत होते त्यांना खूप वाईट वागणूक दिली जायची. त्यांच्याकडून सर्वात वाईट काम करून घेतली जायची आणि पैसे सुद्धा कमी दिले जायचे. तरी लिमने बरीच वर्ष हे टॉर्चर सहन केलं. नंतर त्याने हे काम सोडलं, पण समुद्र त्याला पुन्हा बोलवत होता. दुसऱ्या महायुद्धाचे दिवस होते. जपानी हल्ले अधिक तीव्र झाले होते आणि 1941 मध्ये त्याला पुन्हा समुद्रात जावं लागलं. काही वर्षात तो ज्या जहाजावर होता तिथे जपानी सैन्याने अचानक हल्ले केले. 1942 मध्ये त्याचं नशीब बदललं, जेव्हा त्याला 420 फूट लांब आणि 540 टन वजनाच्या मोठ्या आणि बेनलोमॉन ट्रान्सपोर्ट जहाजावर काम मिळालं. या जहाजाचं काम होतं वेगवेगळ्या राष्ट्रांच्या सैन्याला जगभर आवश्यक गोष्टी पोहोचवणं. 23 नोव्हेंबर 1942 रोजी हे जहाज आपल्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यात होतं. ते केपटाऊनहून सुरिनामला आणि तिथून पुढे न्यूयॉर्कला जाणार होतं. जहाजावर काही शस्त्र होती, पण ती युद्ध नौका आणि पाणबुड्यांसमोर काहीच नव्हती. त्या दिवशी दुपारी 2 वाजता जहाज जिथे जात होतं तिथे जर्मन पाणबुड्या फिरत होत्या. नेमकं दुपारी 2 वाजता एका जर्मन पाणबुडीला एक जहाज दिसलं. त्या पाणबुडीने एक मिनिटही वाया न घालवता 2 टॉर्पिडो मिसाईल या जहाजावर डागल्या. लिम आणि त्याचे साथीदार यासाठी अजिबात तयार नव्हते. अचानक प्रचंड स्फोट झाला. टॉर्पिडो थेट जहाजावर आदळलं. काही क्षणातच जहाज हादरलं आणि पाहता पाहता काही सेकंदातच बेनलोमॉन्ड पूर्णपणे समुद्रात बुडालं.
जहाजावर असणारे सर्वजण समुद्रात बुडाले. लिम समुद्राच्या तळावर जीवाच्या आकांताने स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होता. नशिबाने त्याला एक लाईफ जॅकेट मिळालं. लिम पाण्यात तरंगत राहिला. त्याच्या भोवती समुद्रात जहाजाचे तुकडे, लाकडं, लोखंडी वस्तू तरंगत होत्या. जहाज बुडाल्यानंतर काही वेळ लोकांच्या किंकाळ्या ऐकू येत होत्या, पण हळूहळू सगळं शांत झालं. जहाजाचे अवशेष सुद्धा आता दिसेनासे झाले. लिम भयंकर थकला होता. त्याला आता पाण्यात तरंगणं जड जात होतं. पण जसं नशिबाने त्याला लाईफ जॅकेट मिळालं होतं, तशीच त्याला एक लाकडी राफ्ट सुद्धा मिळाली होती. त्याने सगळी ताकद एकवटली, पोहत पोहत त्या राफ्टपर्यंत पोहोचला आणि काही वेळ तिथं शांत पडून राहिला. राफ्टवर काही सामान होतं, तुटलेली टॉर्च, काही चॉकलेट बार, साखरेचे खडे, एक फ्लोअर गन आणि काही लिटर पिण्याचं पाणी. आता हे सगळं सामान त्याला जपून वापरायचं होतं, कारण त्याला आशा होती की त्याला वाचवण्यासाठी मर्चंट नेव्ही लवकरच येईल. पण कधी हे त्याला माहीत नव्हतं. पण युद्धाच्या काळात फक्त त्याच्यासाठी कोणी येणार नाही हे त्याला हळूहळू कळलं. लिमने ठरवलं, काहीही झालं तरी त्याने तयार राहायला हवं. त्याने खाण्याचं सामान हळूहळू वापरायला सुरुवात केली. तो अनेकदा पावसाचं पाणी गोळा करायचा. मासे पकडणं त्याला यायचं, त्याच्यामुळे त्याला माहीत होतं की समुद्रात त्याला सगळ्या प्रकारचं खाणं मिळू शकतं. त्याने राफ्टवर असलेल्या सर्व सामानांचा वापर करून मासेमारीसाठी दोरी आणि आकडा बनवला. मासे पकडण्यासाठी त्याने आकड्याला बिस्किटांचे छोटे तुकडे लावले. बरीच वाट पाहिल्यानंतर त्याच्या गळाला एक मासा लागला. तो इतका भुकेला होता की त्याने तो कच्चाच खाऊन टाकला. माशाच्या उरलेल्या तुकड्यांपासून त्याने आणखी एक खाद्य बनवलं आणि मासे पकडायला सुरुवात केली. पण रोज मासा मिळेल याची खात्री नव्हती. त्याला कधी वाचवलं जाईल याची सुद्धा खात्री नव्हती. म्हणून मग त्याने हे मासे उन्हात वाळवून साठवायला सुरुवात केली. पण समुद्र एका क्षणी शांत तर दुसऱ्या क्षणी वादळ आणि मोठ्या लाटा घेऊन येतो. पुढच्या काही आठवड्यात लिमने अनेक वादळांचा सामना केला. यामुळे तो थकायचा पण हिंमत हारायचा नाही. पण एकदा तो बेशुद्ध झाला होता. त्याचे फक्त डोळे उघडे होते, हातपाय त्याला हलवता येत नव्हते. त्याने आतापर्यंत साठवलेलं सगळं काही वादळात त्याच्या डोळ्यांसमोर वाहून गेलं, पण तो काहीच करू शकला नाही. त्यानंतर लिम खूपच अशक्त होत चालला होता. शेवटी खाण्यासाठी त्याच्याकडे काहीच पर्याय उरला नाही. तेव्हा त्याने राफ्टभोवती उडणाऱ्या सीगल्सना पकडायला सुरुवात केली. पण त्याने ते डायरेक्ट खाल्ले नाहीत. त्यांचं सुद्धा मांस त्याने आधी उन्हात वाळवलं आणि मग ते खायला सुरुवात केली. पण राफ्टवर रक्त साचल्यामुळे शार्क्स त्याच्या भोवती फिरू लागल्या. आता प्रत्येक क्षण जीव मुठीत घेऊन जगावं लागत होतं. त्याला ताण लागायची, उन्हामुळे अंग भाजून निघायचं आणि भुकेमुळे वेड लागायची पाळी आली होती. तरी तो धीर सोडत नव्हता. कधी एखादं मोठं जहाज दिसलं तर तो फ्लोअर गन टाकायचा, पण एकही जहाज थांबलं नाही. एकदा तर मालवाहू जहाजाच्या क्रूने त्याला पाहिलं, पण त्याला वाचवायला ते आले नाहीत. लिमला कळलं होतं की तो चीनी आहे, म्हणून लोक त्याला मदत करत नव्हते. शिवाय युद्धकाळात शत्रू जहाजांना लुटण्यासाठी पाण्यात बनावट लोक उतरवायचे, जेणेकरून ते त्यांच्या पाणबुडीच्या मिसाईलच्या टप्प्यात येतील आणि मग ते हल्ला करू शकतील. समुद्राच्या मधोमध तो अडकला होता. लांबून बोट जायची, आवाज देऊन ती थांबायची नाही. त्याला पाहुणी लोक त्याची मदत करत नव्हते. काही दिवसांनी अमेरिकन नौदलाची विमानं त्याच्या वरून उडाली. एका विमानाने तर त्याच्या राफ्ट जवळ एक बॉक्स सुद्धा टाकला, ज्यामुळे वाटलं की कदाचित त्याला वाचवलं जाईल. पण दुर्दैवाने वादळामुळे तो बॉक्स उडून लांब गेला. शिवाय एका जर्मन पाणबुडीने त्याला पाण्यात तरंगताना पाहिलं होतं, पण पुन्हा एकदा त्यांनी त्याला वाचवण्याऐवजी दुर्लक्ष करून तिथेच सोडलं.
या सगळ्यामुळे लिमची हिंमत तुटत होती. त्याच्या मनात हे पक्क झालं होतं की तो या समुद्रात मरणार आहे. असं करत करत जवळजवळ 5 महिने उलटून गेले आणि एक दिवस अचानक त्याला समुद्राचं पाणी इतकं स्वच्छ दिसू लागलं की त्याला वाटलं जमीन जवळच आहे. त्याने संपूर्ण त्राण एकवटला आणि आजूबाजूला पाहिलं. त्याला लांब एक छोटी मच्छीमारांची बोट दिसली, त्यातले मच्छीमार मासे हाती लागले नाही म्हणून निराश होते. पण तेच मच्छीमार लिमसाठी सगळ्यात मोठी आशा होते. तो ब्राझीलच्या किनाऱ्यावर पोहोचला होता. एप्रिल 1943 दरम्यान जवळजवळ 133 दिवस समुद्रात एकट्याने जगल्यानंतर ब्राझीलच्या मच्छीमारांनी लिमला वाचवलं. तो इतका कमजोर झाला होता की त्याला चालणंही कठीण झालं होतं. रुग्णालयात त्याला महिनाभर ठेवावं लागलं. पण डॉक्टरांनाही प्रश्न पडला की इतकं सहन करून हा माणूस जिवंत तरी कसा? जेव्हा लिमची कहाणी जगासमोर आली तेव्हा तो जगभर प्रसिद्ध झाला. ब्रिटिशांनी सुरुवातीपासून त्याला हीन वागणूक दिलीच होती, पण ब्रिटिशांनी पाहिलं की लिमचं नाव जगभरात गाजतंय, तेव्हा त्यांनी 1943 मध्ये त्याला लंडनला आणण्याचा प्लॅन बनवला. त्याला जगभरात लोकांशी भेटण्यासाठी नेलं गेलं. लिम प्रसिद्ध होण्याआधी त्याच्यासोबत कोणीच कधी चांगलं वागलं नाही. त्यानंतर तो सेलिब्रिटी बनला. त्याला मर्चंट नेव्हीतील लोकांना समुद्रात वाचण्याचे स्किल्स शिकवण्यासाठी त्याला बोलावलं जाऊ लागलं. समुद्राच्या मधोमध एका लाकडी राफ्टवर 133 दिवस जगण्याचा त्याचा अनुभव हा एक गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड आहे. पुढे लिमचं वयाच्या 72व्या वर्षी 1991 साली न्यूयॉर्कमध्ये निधन झालं. पण आजही त्याची ही गोष्ट तितकीच प्रसिद्ध आहे. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.